खरं तर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवसापासून संतोष यांच्या कुटुंबियांशी आम्ही आणि गावातील लोकांशी संपर्कात आम्ही होतो काही अडचणीमुळे मला येता आलं नाही पण आज प येऊन प्रत्यक्षात संतोष अण्णाचे छोटे बंधू यांची भेट घेतली आदरणीय मनोजदा दारंगी पाटील यांच्या भेटीच्या माध्यमातून ज्या लिखी मागण्या पोलीस प्रशासनानं या ठिकाणी गावकऱ्यांना ग्रामस्थांना दिल्या होत्या खरं तर त्याचं पालन पोलीस प्रशासनानं करणं आवश्यक होतं पण दुर्दैवानं सात दिवस होऊन गेलेले आहेत तरी प्रमुख आरोपी अद्याप या ठिकाणी त्यांना सापडलेले नाहीत एस आय टीची या ठिकाणी स्थापना झाली पाहिजे एस आय टीच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकारी स्वतंत्र अधिकारी देऊन या अधिकाऱ्यामार्फत चौकशी व्हावी अशी मागणी सुरेशांना दस असतील किंवा सगळ्याच लोकप्रतिनिधी या ठिकाणी केलेली आहे तेव्हा एस आय टी स्थापन करून आय पी एस दर्जाचा अर्ज दर्जाचा अधिकारी याचा प्रमुख करून जे सत्य आहे ते सत्य लोकांच्या नजरेसमोर यावं ही महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे खरंतर दुश्मनी किंवा मगरुरी कशा पद्धतीने या ठिकाणी संतोष अण्णाच्या माध्यमातून यांनी दाखवली आहे संतोष अण्णा निमित्त होते तर त्यांचा जो राग होता संतोष अण्णाला जे मारले जे डोळे जाळले मार म्हणजे असं कुठलाही शरीराचा पार्ट नाही तो या ठिकाणी तिथं मारायचं त्यांना बाकी होतं एवढा मारले की दुश्मनालाही कुणी या पद्धतीने वागणूक देत नाही तर तो, तो राग संतोष अण्णावर होता का समूहावर होता हे या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सत्य समोर येईल की जाणीवपूर्वक षडयंत्र कुणी रचलं याचा मास्टर माइंड लोकांच्या समोर यावा अशी जनतेची इच्छा आहे आरोपी अजूनही अटक झालेले या संदर्भात आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे आणि परिवार सदस्य असल्या की यामधून त्यांचं काय पाऊल असणार खरं तर सीआयडीचे मागणी या ठिकाणी सुरुवातीला केली पण सी आय नाही तर एस आय टीची स्थापना व्हावी आणि एस आय टीच्या माध्यमातून या ठिकाणी चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांची आणि सगळ्यांचीच या ठिकाणी इच्छा आहे आज आम्ही संतोषांनाचे छोटे बंधू त्यांना भेटलोत ग्रामस्थांना भेटलोत गावातील युवकांची इच्छा आहे की सात दिवस होऊन गेलेले आहेत त्याच मनोजदादांनाही ग्रामस्थ बोलणार आहेत संध्याकाळी त्यांची बैठक होणार आहे आणि बैठकीमध्ये आगामी काळामध्ये दादांशी चर्चा करून पुढची दिशा या ठिकाणी ते ठरणार आहेत जे ग्रामस्थांच्या बैठकीत होईल त्या पद्धतीने ताकदीनं आम्ही सगळेजण या ठिकाणी संतोषांना न्याय मिळण्यासाठी आम्ही ताकदीनं बरोबर राहणार आहे संत सन्ना देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्या करत असताना जी निर्गुणपणे हत्या झाली आणि आरोपी पळून गेलेत पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने हे आरोपी पळून गेलेत असं आम्हाला आज प्रथम दर्शनी वाटायला कारण पोलीस प्रशासनाला सात दिवसामध्ये आरोपी सापडत नाहीत याचा अर्थ काय पोलीस प्रशासन आज चाल डकल्पना करत की आमच्याकडला तपास सीआयडी कडे गेलाय पण तुम्ही सात दिवसात काय केलं तर तुम्ही कुठलाही आरोपी शोधण्याचं काम केलं नाही हा पोलीस प्रशासनावर बीड जिल्ह्यातील जनतेचा कुठलाही विश्वास या ठिकाणी राहिलेला नाही आज आणि आजही आमची तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती मराठा समाजाच्या संतोषांना देशमुख यांचा गेलेला बळी आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी तुम्ही पुढाकार घेऊन संतोष अण्णाच्या कुटुंबियाला न्याय द्यावा एवढी एक मापक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो